मुख्य काय आहे की त्यांच्या दृष्टीने या राज्यांच्या सीमांना वगैरे काही अर्थ नाही आहे. म्हणजे आंध्रामधले नक्षलवादीसुद्धा भारतात येतात, महाराष्ट्रात येतात, छत्तीसगडमधले सुद्धा येतात, महाराष्ट्रातले सुद्धा तिकडे जातात. त्यामुळे त्यांचा हे जो काही फ्लो आहे किंवा हालचाल आहे ही राज्याच्या सीमा लक्षात घेऊन ती होत नाही. म्हणजे महाराष्ट्रातले नक्षलवादी फक्त महारा महाराष्ट्रातच काम करतात असं आपण नाही म्हणू शकत, किंवा आंध्रामधले तेलंगणामधले नक्षलवादी फक्त तिथेच काम करतात असं नाही, ते महाराष्ट्रात येऊन सुद्धा अनेक कारवाया करतात. तर त्यामुळे हा सगळा जंगलाचा जो पट्टा आहे याच्यात ते इतके दिवस कार्यरत राहिलेले आहेत राज्यांच्या सीमा लक्षात न घेता. त्यामुळे महाराष्ट्रात कसा काय टिकला आहे हा प्रश्नाला तसं काही फारसा अर्थ नाही, कारण की ते या संपूर्ण पट्ट्यातच तो टिक टिकलेला आहे आणि त्याच्यावर मोठ्या प्रमाणात कारवाई करण्यासाठी जी राज राजकीय इच्छाशक्ती लागते तिचा इतक्या वर्ष अभाव असल्यामुळे आपण त्याला नियंत्रणात आणू आणू शकलो नाही, आपला देश नियंत्रणात आणू शकला नाही. आता ती इच्छाशक्ती जेव्हा दाखवली तेव्हा आपण मोठ्या प्रमाणात ते त्याच्यात यश मिळवलं आहे असं आपण म्हणू शकतो.
याबद्दल तुमचं काय मत आहे?
मला असं वाटतं की सुरुवातीला जितक्या प्रमाणात लक्ष द्यायला दिलं गेलं पाहिजे होतं किंवा जितक्या प्रमाणात तिथे विकासाच्या योजना राबवायला पाहिजे होत्या तेवढ्या त्या राबवल्या गेल्या नाहीत हे निश्चित आहे. आणि त्यामुळेच आदिवासीसुद्धा या सगळ्या गोष्टींना बळी पडले असं आपण म्हणू शकतो. आता आपण जर ईशान्य भारताचं उदाहरण घेतलं म्हणजे आसाम, मेघालय, नागालँड, मिझोराम, अरुणाचल प्रदेश, तर तिथेसुद्धा कुठल्याही प्रकारचा पायाभूत सुविधा, इन्फ्रास्ट्रक्चर ही अनेक वर्ष निर्माणच झाली नाही. म्हणजे पन्नास किलोमीटर जाण्यासाठी एक एक दिवस चालत जावं लागायचं, रस्तेच नाहीत अशी पद्धत होती. तर त्यामुळे तिथेसुद्धा खूप मोठ्या प्रमाणात अतिरेकी चळवळींना वाव मिळाला. तिथेसुद्धा ज्याला आपण म्हणतो सेपरेटिस्ट मुवमेंट्स, की भारतातनं आम्हाला तुटून बाहेरच निघायचं आहे असं म्हणणाऱ्या अनेक चळवळी निर्माण झाल्या, हिंसक चळवळी निर्माण झाल्या. त्या सग प्रत्येक वेळेस नक्षलवादीच होत्या किंवा डाव्या होत्या असंही नाही, त्या प्युअरली सेपरेटिस्ट मुवमेंट्सच होत्या असं म्हणू शकतो आपण. त्याचं मुख्य कारण म्हणजे त्यांना विकासाची दिशाच दाखवली गेली नाही. आता आपण बघ बघितलं गेल्या दहा प पंधरा वर्षामध्ये तर मोठ्या प्रमाणात तिथे पायाभूत सुविधांची निर्मिती सुरू झालेली आहे, मोठ्या प्रमाणात विकास सुरू झालेला आहे. तर तिथल्या लोकांची मतंसुद्धा आता बदलू लागलेली आहेत, मनं बदलू लागलेली आहेत. ते म्हणतात की नाही, आम्हाला भारतातच राहायचं आहे आता. देशप्रेमाची भावना तिथे जागृत झालेली आहे. तसंच ह्या जंगलाच्या पट्ट्यांमध्ये आहे, नक्षलवादाच्या पट्ट्यामध्ये, की तिथे त्यांना विकासाची दिशा जर दाखवली असती, पायाभूत सुविधा निर्माण केल्या असत्या, नोकरीच्या संधी निर्माण केल्या असत्या, तर कदाचित नक्षलवादाला इतका मोठ्या प्रमाणात वाव मिळाला नसता असं आपण म्हणू शकतो. पण याचा अर्थ असा नाही की नक्षलवादी त्यांच्यासाठी काही फार चांगल्या गोष्टी करतायत, ती आणखीन घातक परिस्थिती ते निर्माण करणार आहेत. तर त्यामुळे आहे तो ब ती परिस्थिती बदलली तर पाहिजेच, पण ती कुठल्या मार्गाने बदलायची हा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे.